नमस्कार, मी आनंदी अवघडे, गटप्रवर्तक आशा आणि गटप्रवर्तकांच्या वतीनं सातारा जिल्हा परिषदेवर आज आंदोलन आयोजित केलेलं आहे. आणि गेले चार महिने आशा आणि गटप्रवर्तकांना सरकारनं मानधन दिलेलं नाही. कामं मात्र यांच्याकडून दररोज आठ आठ तास काम करून घेतात आणि ह्यांचं घर कसं चालणार याची सुद्धा जाणीव सरकार ठेवत नाही. आणि गेले तीन महिने कुठल्याही प्रकारचं मानधन आशांना आणि गटप्रवर्तकांना सरकारनं दिलेलं नाही आणि त्यामुळे आम्ही आज थकीत मानधन सरकारनं आम्हाला लवकरात लवकर द्यावं. एक नोव्हेंबर पासून पाच हजार रुपये वाढवलेले आहेत, पण त्याच्या त्या तेही मानधन अजून पाच हजार वाढवलेले, तेही रक्कम अजून आशांना मिळालेली नाही. तर ही सगळ्या रकमा, सगळी थकीत मानधन आशांना मिळावी आणि यासाठी आम्ही आज आज जिल्हा परिषदेवर आंदोलन केलेलं आहे.
लाडकी बहीण जी आता आले त्याच्यासाठी पण तुमचा वापर केला जाणार, त्याचं ती कामं तुम्हाला दिली जाणार, ते तुम्ही करणार आहात का?
लाडकी बहीण योजना सरकारनं प्रत्येक महिलेसाठी दीड हजार रुपये सुरू केलेले आहे. त्या योजनेचं आम्ही स्वागत करतो, पण ही योजना अंगणवाडी सेविकांनी ते फॉर्म भरावे किंवा ते मोबाईलवर ऑनलाईन करावे असं सरकारने एक पत्र काढलेलं आहे. आणि अंगणवाडी सेविकांना या यामागं पन्नास रुपये, एका फॉर्म मागं पन्नास रुपये मिळणार आहेत. आशा वर्करांना काही या या फॉर्म हे फॉर्म भरल्यानंतर कुठल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही आहे आणि आशांना काय निश्चित असं मानधन मिळत नाही, ते मोबदल्यावरचे कर्मचारी आहेत आणि त्यामुळे बाकीची कामं नाही केली तर आशांना कुठलेही पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे जर मोबदला सरकारनं दिला नाही तर आशा कुठलंही हे बहीण माझी लाडकीचा कुठलाही फॉर्म आशा स्वतःच्या मोबाईलवर भरणार नाही. धन्यवाद.